चला सर्वात पहिल्यांदा मी केंद्र सरकारचे आभार मानतो की आमच्या मागणीला प्रतिसाद देत केंद्र सरकारने कांद्यावरची वीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी जी लावली होती ती काल रद्द केलेली आहे त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रातला कांदा उत्पादक शेतकरी आणि विशेषतः नाशिक नगर पुणे हे जे आता आपलं कांद्याचं हब आए या आहे या भागातला जो शेतकरी आहे आणि अर्थातच तद्वत व्यापारी आहे या सगळ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे आणि म्हणून ही मागणी केंद्र सरकारने मान्य केल्याबद्दल माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आमचे कॉमर्स मिनिस्टर आणि या समितीचे अध्यक्ष अमित भाई शहा यांचे मी मनापासून आभार मानतो आणि यापुढेही कांदा उत्पादक शेतकऱ्याला ज्या ज्या प्रकारे मदत करता येईल ती मदत राज्य सरकार करतच राहील